यंदा सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. हा योग अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि नववधूला चांगला पती मिळावा म्हणून हा उपवास केला जातो. कोणते पदार्थ खावेत, केस धुवावे की नाही, गर्भवती स्त्री असेल, मासिक पाळी आलेली असेल तर उपवास कसा करावा, उपवासाला कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नये. या तीन स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत करू नका. भद्रकाळामध्ये चुकूनही पूजा करू नका. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. याच दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर यांचा विवाह झाला होता. एक दिवस तो पूर्णपणे निश्चिल झाला होता. तो दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. महादेवाचा विवाह हिमालयाची कन्या पार्वतीशी झाला होता. त्या लग्नामध्ये देवासोबत भूत दानवही सहभागी झाले होते. तेव्हापासून महाशिवरात्रीला भोले शिवशंकर माता पार्वतीला विवाह सोहळा म्हणून साजरा करण्यात येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी कुमारी मुलीने मनापासून शिव करावा आणि माता पार्वतीने शिवशंकर आपला पती व्हावा म्हणून माता पार्वतीने निरंकार हा उपवास महाशिवरात्रीचा केला होता. यामध्ये गर्भवती महिलाचाही समावेश आहे. परंतु गर्भधारणेदरम्यान उपवास केल्याने काही वेळा गरोदर स्त्रीला तसेच न जन्मलेल्या बाळालाही हानी पोहोचते. जर तुम्ही देखील गर्भवती असाल आणि उपवास करण्याचा विचार करत असाल तर उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. तीन महिन्यापेक्षा कमी गरोदर असलेल्या महिलांनी उपवासाचा विचारही करू नये, कारण सुरुवातीच्या महिन्यात महिलांना उलट्या, अस्वस्थता, डोकेदुखी, अशक्तपणा, मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा वेळी तुम्ही उपवास धरला तर अडचणी येऊ शकतात. पण जर तुम्हाला कोणतीही अडचण नसल्यास तज्ज्ञाच्या सल्ल्याने उपवास तुम्ही करू शकता. तर दोन तासाच्या अंतराने थोडं थोडं खात राहावं. उपवासात नारळ पाणी, ज्यूस यासारख्या अधिक द्रव्य पदार्थ घ्या, जेणेकरून शरीराला पोषक तत्वे मिळतील. शिवपुराणानुसार भगवान शिव महाशिवरात्रीच्या दिवशी पहिल्यांदा शिवलिंगाच्या रूपात प्रगट झाले होते. त्यावेळी ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ आहे यावर वाद सुरू झाला होता. त्यावर भगवान शिव एक अनंत अग्निस्तंभाच्या रूपात प्रगट झाले होते आणि दोन्ही देवतांच्या त्यांनी महानता अनुभवायला मिळाली होती. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. देवी पार्वतीने भगवान शिवांना पती व्हावा म्हणून कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपस्येने प्रसन्न होऊन महादेवाने तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले होते. तर शिवरात्रीची कथा काय आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी विश्वांच्या रक्षणाकरिता महासागर मंथनाच्या वेळी बाहेर पडलेले विष स्वतः भगवान श्रीहरी शिवशंकर यांनी प्राशन केले होते, असंही अनेक कथांमध्ये आपल्याला ऐकायला पाहायला मिळत असते.
भगवान शिवशंकराच्या घशामध्ये रंग जो आहे हा निळा झाला होता. त्या दिवसापासून भोले शंकर यांना नीलकंठ या नावाने ओळखले जाऊ शकले. भगवान शिव यांना विष पिऊन संपूर्ण जगाचे रक्षण केले होते. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकराची आराधना, उपवास व मंत्र साधना करून भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. या दिवशी मंदिरामध्ये जाऊन दानधर्म केला जातो. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे तुम्ही दानधर्म किंवा जेवू घालू शकता. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीला वार बुधवार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपात प्रगट झाल्याचे अनेक पौराणिक कथामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या या शिवलिंग रूपाची भगवान विष्णू आणि ब्रह्माजीची पूजा केली जाते. तेव्हापासून आजपर्यंत महाशिवरात्रीच्या दिवशी या शुभ दिवशी भगवान शिव शंकराची शिवलिंगाची पूजा केली जाते. शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगात स्वतः भगवान शिववास करत असतात अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी मांसाहारी पदार्थ वर्ज्य करावा. घरामध्ये बनवणे किंवा घरामध्ये कोणतेही जे मांसाहारी पदार्थ आहे हे चुकूनही बनवू नका, त्यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. वांगा असेल, लसूण, मसूर डाळ, कांदा लसूण हा नैवेद्य भगवान शिवशंकराला दाखवू नये. भगवान शिवशंकराला वरण भात, भाजी पोळी, सात्विक आहारच हा नैवेद्य अर्पण करावा. दही भाताचा नैवेद्य अर्पण करावा आणि दही भाताचा नैवेद्य जो आहे हा अर्पण करून स्वतः खावा आणि उपास मग सोडावा. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भक्त उपाशी राहून शिव मंदिराची पूजा करून रात्रभर जागरण करत असतात. भगवान शिवांची मनोभावे पूजा करत असतात. शिवरात्री म्हणजे शिवांची रात्र आणि हा एक खास प्रसंग आहे ज्याद्वारे आपली भक्ती आपण भगवान शिवाप्रती आदर व्यक्त केला जातो. तर या पवित्र सण पंचांगानुसार चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ वाजता सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी शिवांची पूजा, रुद्र अभिषेक आणि महामृत्युंजय या मंत्राचा जप महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या चार प्रहारामध्ये सकाळ, संध्याकाळ, दुपार चार प्रहारामध्ये प्रदोष काळामध्ये पूजाही केली जाते. प्रत्येक प्रहारासाठी एक विशेष पूजा म्हटली जाते. महाशिवरात्रीला खूप कथा आहेत. यातील एक कथा वाचून महाशिवरात्रीचा उपवास पूर्ण नक्की करावा. या दिवशी शिवमहिम्न या ग्रंथाचं पठण करावं. शिवपुराणानुसार भगवान शिव महाशिवरात्रीच्या दिवशी पहिल्यांदा शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते. त्यावेळी ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ आहे यावर वाद सुरू झाला होता. त्यावर भगवान शिव एक अनंत अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले होते आणि दोन्ही देवतांच्या त्यांनी महानता अनुभवायला मिळाली. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. देवी पार्वतीने भगवान शिवांना आपला पती व्हावा म्हणून कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या या तपस्येने प्रसन्न होऊन महादेवाने तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले होते. योगिक परंपरेनुसार भगवान महादेवाला आदिगुरू मानले गेलेले आहेत. अनेक हजारो वर्षाच्या ध्यानानंतर एक दिवस ते कैलास पर्वतावर पूर्णपणे शांत झाले होते. असं म्हटलं जाते की तो दिवस महाशिवरात्रीचा होता. महाशिवरात्रीचा सण हा भगवान शिवप्रती आपल्या भक्ती आणि समर्पणाचा प्रतीक आहे. या दिवशी उपाशी राहून पूजा करून जागरण केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हा सण आपल्याला ही आठवण करून देतो की भगवान शिव आपल्या भक्तांनी नेहमी रक्षण करत असतो आणि आप त्यांच्या लवकरात लवकर इच्छा पूर्ण करत असतो. मासिक पाळी आलेली असेल तर या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. डोक्यावरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे, केस धुवायचे आहेत. या दिवशी फळे, सफरचंद, केळी. तर उपवासाला भगर खाऊ नये, साबुदाणासुद्धा तुम्ही खाऊ नये, तिखट पदार्थ खाऊ नये. जर तुमचा दवाखाना चालू असेल तर तुम्ही साबुदाणा हा खाऊ शकता. महाशिवरात्री या शब्दाचा अर्थ असा आहे की भगवान शिवांची रात्र असं म्हटलं जाते. महाशिवरात्रीमध्ये महा म्हणजे महान आणि शिवरात्री म्हणजे भगवान शिवांची रात्र. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ यांचा विवाह माता पार्वतीशी झालेला होता अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करून शिव आराधना करावी. त्यांची शक्ती माता पार्वती माताची आराधना केल्याने भक्तांना शिव व पार्वती मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. त्यांना तांदूळ बदलून परत तांदूळ अर्पण केले जाते, शिवमूठ अर्पण केली जाते, कुंकुमार्चन केले जाते. अन्नपूर्णा देवीवर तांदूळ मूठभर अर्पण केले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी केल्याने जीवनातील सर्व संकट दुःख दूर होतात. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी झोपू नये असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी वांग, मसूर, उडदाची डाळ, कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ वर्ज्य करावेत. उपवासाला भगर खाऊ नये. उपवासाला फक्त फळे किंवा ज्यांना आजार असेल त्यांनी, दवाखाना चालू असेल, आजारी असेल तर त्यांनी साबुदाणा खाल्ला तरीही चालेल. सेंधव मिठाचा वापर करायचा आहे, साध्या मिठाचा वापर करू नये. उपवासाला सोयाबीनचं तेल वापरू नये. तेल सूर्यफूल शेंगदाण्याचं तेल वापरावे. भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि सूर्यदेवाची मुलगी आहे. भद्रा त्रास देणारी मानली जाते. मुहूर्तामध्ये त्यांची गणना केली जाते. ब्रह्मदेव म्हणाले होते की भद्रा काळात कोणी शुभकार्य केले तर भद्र प्रत्येक कामामध्ये तुमच्या अडचणी निर्माण होईल. शुभ पण अधोलोक किंवा स्वर्गातील भद्रा अशुभ मानली जात नाही. महाशिवरात्रीला अधोलोकांची भद्रा असेल तर घाबरायची गरज नाही. महाशिवरात्रीला तुम्ही तुमचे शुभ कार्य कोणतेही भीती शिवाय करू शकता. भारतामध्ये महाशिवरात्रीच्या पूजेला काही संबंध आहे. तुम्ही भद्रकाळात कोणत्याही देवाची पूजाही करू शकता. निश्चित नाही, कारण ते भद्र, राहू काळ इत्यादीच्या पलीकडे आहेत. देवांचा देव महादेव स्वतः महाकाळ आहेत. त्यामध्ये भूत, भविष्य आणि वर्तमान समाविष्ट आहे. तो त्रिकालदर्शी आहे. अशा परिस्थितीत तुम्ही महाशिवरात्रीची पूजा ब्रह्ममुहूर्तावर करू शकता किंवा दिवसभर तुम्ही प्रदोष काळामध्ये शिवपूजेसाठी कोणताही शुभ पाळण्याची गरज पडत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी उपवास करू नये व त्यांचे पती नाही त्या उपवास करू नये. मुलगी असेल तर मुलीने उपवास केला तरी खूप वय झालं आहे, दवाखाना चालू आहे, त्या व्यक्तीने उपवास हा करू नये. तर पूजेसाठी महादेवाची पूजा करण्यासाठी तांब्याचं भांडं वापरू नये. त्यामध्ये पंचामृत टाकून दूध टाकून वाहू नये. देवाला अर्पण करू नये. पाणी फक्त स्टीलच्या किंवा तांब्याच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि नंतर अर्पण करायचं आहे. पूजेमध्ये आवर्जून बेलपत्र असा, शमीपत्र असावे, पांढऱ्या रंगाची फुले असावे, भस्म असावा, चंदन, दूध, दही, पंचामृत नक्की असावे. अशा पद्धतीने पूजाही केली जाते. गणपती बाप्पाला जास्वंदाची फुले एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. त्याचबरोबर माता पार्वतीला सोळा शृंगार अर्पण करावेत. सकाळी, संध्याकाळी, दुपारी प्रदोष काळामध्ये तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये पूजाही करू शकता. खोबरं आणि गूळ याचा नैवेद्य ठेवू शकता, शिरा ठेवू शकता. या नियमांचं पालन करावं. दिवसभर फळे खावीत किंवा तुम्ही साबुदाणा खाल्ला तरीही चालेल. या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. चुकूनही या दिवशी अपशब्द बोलू नये किंवा शिवीगाळ करू नये. या दिवशी शांत राहावे. जेवढं मन तुम्ही शांत ठेवाल आणि कांदा लसूण चुकूनही खाऊ नये. जर उपवास धरला नसेल तर या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.